नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. काल आतापर्यंत घडलेल्या सगळ्या घटनांचा कळस झाला. ठाकरेपेक्षा मोठा गेम काल झाला. डिसेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकानंतर खाती वाटपामध्ये मतभेद झाले. शिंदे यांना विधान परिषद सभापती पद हवं होतं, पण भाजपनं राम शिंदे यांचं नाव पुढे केलं. मे दोन हजार पंचवीस अर्थसंकल्पीय अधिवेशनात महायुतीतील पक्षांना निधी वाटपात असमतोल दिसला. त्याचबरोबर त्यातल्या त्यात शिंदे सेनेला अपेक्षित हिस्सा मिळाला नाही. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिंदे समर्थक अकरा खासदार आणि चौवेचाळीस आमदारांची वाया सुरक्षा काढली गेली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिंदे यांची तीन सरकारी कार्यक्रमांना गैरहजेरी राहिली. चला, हे झालं फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर वरवर दिसणारे वाद. या पलीकडे शिंदेंच्या काळात सुरू झालेले अनेक योजना बंद करणं, घेतलेले अनेक निर्णय स्थगित करणं किंवा मग चौकशी लावणं हे सुद्धा आतून शिंदेंवर भाजपानं केलेले वार होते. पण हे सुरू दोन हजार चोवीस नंतर नाही तर जून दोन हजार बावीस पासून सुरू झालं होतं. फेब्रुवारी ते जून दोन हजार तेवीस दरम्यान शिंदेंचे आमदार आम्ही होतो म्हणून भाजप सत्तेत आलं असं जाहीरपणे बोलून दाखवत होते. त्याच वेळी फडणवीस अजित पवार बंड दोन दोन पॉईंट झिरोची तयारी करत होते. रिझल्ट असा राहिला की दोन जुलै दोन हजार तेवीसला पवारांचा पक्ष आणि चाळीस आमदार घेऊन अजित पवार भाजपसोबत सत्तेत येऊन उपमुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं आणि शिंदे यांनी त्यांच्या आमदारांचा शिंदे यांनी त्यांच्या आमदारांची झोप उडवली. सात जुलै दोन हजार तेवीस शिंदे आणि फडणवीस यांच्यात रात्री दोन वाजता चर्चा होते. चर्चेचा मुद्दा असा होता, अजित पवारांचा सहभाग आणि त्यांना सत्तेत दिला जाणारा वाटा. अकरा ते बारा ऑक्टोबर दरम्यान अजित पवार यांनी शिंदेंच्या संक प्रकल्पाचा आढावा घेतला. यानंतरची तारीख होती चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. अजित पवारांनी कॅबिनेट बैठक सोडली, कारण तब्येतीचं दिलं. असं असलं तरी दादा नाराज होते या चर्चा झाल्या. याच काळात जर अजित पवार गटासोबत सर्व काही शेअर करायचे असले तर सत्तेत राहण्याचा अर्थ नाही असं संजय शिरसाटांनी केलेलं स्टेटमेंट, भरत गोगावले यांनी पूर्ण भाकरी आता अर्धी झाली अशी उपमा देणं हे सगळं शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडलं. बोल बोल करता तोपर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लागल्या. जून दोन हजार चोवीस नंतर शिंदे सेना आणि भाजपमध्ये सत्ता वाटप, निधी वाटप, त्याचबरोबर पक्षप्रवेश आणि स्थानिक निवडणुकीच्या तयारीवर वाद सुरू झाले होते. हे मतभेद तत्पुरते मिटले गेले तरी स्थानिक पातळीवरील तणाव कायम राहिला.
त्यातच आगडोंब दिसायला लागला. निवडणूक लागली, निकाल लागले, फडणवीसच मुख्यमंत्री झाले होते, बातम्या झाल्या होत्या, तरी सुद्धा आठ आठ दिवस फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यक्रम सोहळा शिंदेमुळेच रखाटला होता. भाजपनं अर्थ, महिला, बालविकास खाती सोडली नाही. शिंदे यांना विधान परिषदेचे सभापती पद आपल्याकडे हवं होतं, पण राम शिंदे यांचं नाव पुढे केलं गेलं. अर्थसंकल्पनात महायुतीतील पक्षांना असमान हिस्सा दिला गेला. शिंदे सेनेला विकास निधी कमी देणं, भाजप शिंदे यांचे प्रतिस्पर्धी गणेश नाईक यांना स्थानिक निवडणुकीचे इन इन्चार्ज करणं, त्यामुळे कल्याण, मुंबई, ठाणे येथे शिंदेंची नाकाबंदी सुरू होणं, फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना बाळासाहेब स्मारक समितीचे अध्यक्षपद देणं, शिंदे यांना तेही सहन झालं नव्हतं. कल्याण डोंबिवलीमधून दिवंगत माजी नगरसेवक वामन म्हात्रे यांचे सुपुत्र असलेले माजी नगरसेवक अमोल म्हात्रे, महेश पाटील, सुनीता पाटील, सायली विचारे यातील पाटील आणि विचारे हे खासदार श्रीकांत शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. त्यातच पूजा म्हात्रे, दयानंद गायकवाड यांचा भाजपात प्रवेश होता. अंबरनाथमध्ये पवन वाळेकर, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, तर तिकडे संभाजीनगरमध्ये माजी जिल्हाप्रमुख भरत राजपूत, दिवंगत आमदार आर एम वाणी यांचे सुपुत्र सचिन यांचे सुपुत्र सचिन वाणी हे सगळे शिंदेचे शिलेदार फोडून त्यांना सुद्धा भाजपमध्ये प्रवेश होता. हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं. पण जसं मी म्हटले, ही सुरुवातच एकनाथ शिंदेचे मुख्यमंत्री पद जाणं, शिंदेंनी आपल्या सरकारच्या बाहेरचे रा सरकारच्या बाहेरच राहतो पण उपमुख्यमंत्रीपद न घेणं ही घेतलेली निवडणुकाचा निकाल लागल्यानंतरच्या तोंडावरची भूमिका या सगळ्या गोष्टी सांगत होत्या. वरवरती ज्यांना मंत्रिपद देऊन खुश केलं ते लोक तर शांत झाले, मात्र स्थानिक लेवलवरचे कार्यकर्ते हे वेग योग्य वेळ येण्याची वाट पाहत होते आणि ती वेळ आली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये. या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्यांना वाशीला ज्यांचा वाशीला त्यांचा कुत्रा काशीला आणि ज्यांचा नाही वाशीला त्यांचा देवही फाशीला अशी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत परिस्थिती आहे. आमदार, खासदार, मंत्री या सगळ्यांचीच आपल्या घरातील किंवा आपल्या जवळचे उमेदवार नगराध्यक्ष, झेडपी, पंचायत समितीसाठी उतरवलेत. या सगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदेंना मूळ म्हणजेच ठाणे, मुंबई महत्त्वाची होती. तिथेही भाजपाने जब्बर फिल्डिंग लावली. हे सगळं लक्षात घेता आता जे चाललंय ते आपल्याला आपल्यात ठेवा असं जगासमोर आणायची गरज आहे, म्हणून काल ठरवून शिंदेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.